हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आज फ्लावरची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी फ्लावर हा गरम पाण्यातून काढलेला आहे 2 मिनटं, त्यामुळे हा 50% तरी शिजलेला आहे. ह्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. मी करेल ह्या पद्धतीने बघ भाजी करून पहा, छान अशी भाजी होते. आता टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे. हे पहा, आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालूया, थोडं जिरं घालूया. छान असं तडतडून घ्यायचं आणि मग टोमॅटो घालायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आता, म्हणजे टोमॅटो लगेच मऊ होतो. त्यात थोडेसे वाटाणे घालूया. हे बघा, एखादा मिनिट होऊन गेलेला आहे. त्यात आपण आता कांदा लसूण मसाला घालणार आहोत, आणि खूप छान चव येते. थोडीशी मिरची पावडर, हळद, अर्धा चमचा धना पावडर. सगळे मसाले चांगले तेलात परतून घेणार आहोत आपण. आणि मग आपण गरम पाण्यातून काढून घेतलेला फ्लावर घालायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवूया त्याच्यावर. मध्यम गॅसवर शिजवायची आपल्याला ही भाजी. हे पहा, झाकण काढूया. त्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. कोथिंबीर घालू भरपूर अशी. व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला जर ही माझ्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आता झाकण ठेवूया आणि शिजू देऊ. 2 मिनिटात आपली भाजी तयार होईल. हे पहा, आता झाकण काढून पाहूया आपण.
हे आता वाटाणे शिजलेत का पाहूया. हे शिजलेले आहे. फ्लावर तर शिजलेलाच आहे. छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी पण ही सुकी भाजी अशी छान लागते. वरण भात केलं वगैरे त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी ही भाजी करू शकता. खूप छान भाजी लागते ही. एकदा करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी आवडली का नाही ते. आपली भाजी तयार झालेली आहे.